आठवण काढून रडत बसू नका.
<laughs> मित्रांनो, यो दिवसातला सर्वात मोठा जोक होता बरं का. तर मंडळी, कसा हायसा? बरा हायसा? तर आज जरा चाललो आहे, आता एक 10-12 दिवसासाठी एक बंदोबस्त आहे, तर त्यासाठी मी चाललो आहे. आणि स्वाती, ए काय करायलास ग?
बॅग भरते.
हां, बॅग भरत होती. तर इथं माझी बॅग भरून तयार आहे आणि आता थोड्याच वेळात मी जाणार आहे बंदोबस्तसाठी. तर मित्रांनो, कसं आहे, मी ऑन ड्युटी काय व्हिडिओ शूट करत नाही शक्यतो, कारण ते माझ्या मनालाच ते बरं वाटत नाही. ऑफ ड्युटी असेल किंवा रेस्ट असेल त्या टायमाला मी व्हिडिओ शूट करतोय. तर प्लीज समजून घ्या, जर व्हिडिओ पुढं मागं होत असतील किंवा व्हिडिओ डेली ड्युटीच्या कारणाने जर अपलोडिंग होऊन तुम्हाला भेटत नसतील, तर त्याचं कारण एवढंच आहे की कुठेतरी ड्युटीला अडकलो असेल. तर प्लीज समजून घ्या मला, कारण तुम्हीच आहेत जे आम्हाला समजून घेणारे आहेसा. तर चला, आजचा व्हिडिओ मी करणारच आहे. आम्ही जाऊच तर व्हिडिओ होतोयच. मी, माझे मित्र, आम्ही निघालो आहे आता बंदोबस्तला. कुठे चाललो आहे, काय चाललो आहे ते तुम्हाला पुढे कळलंच. तर स्वाती, आता चाललो आहे बंदोबस्तला, तर पोरांबरोबर मस्त एन्जॉय करा.
माझी आठवण काढून रडत बसू नका.
<laughs> मित्रांनो, यो दिवसातला सर्वात मोठा जोक होता बरं का.
आणि पोरांची पण आठवण काढून रडू नका.
हा, ह्याला थोडंफार मी म्हणजे सहमत आहे या गोष्टीची, पण पहिला जबरदस्त जोक मारला बायकोने सकाळी सकाळी. हा, तर चला आता जरा निघायची तयारी करतो, भेटूया नंतर. तर चला मित्रांनो, निघालोय बंदोबस्तला. आता मित्र आलेत, बघतो कुठं आहेत, मग भेटूया त्यांना. हे बघा, हे आमचे चव्हाण मेजर. इकडे बघा की काय राव, नेहमी तोंड लपवत असताय बघा सगळीकडे. मोबाईल मध्ये काय बघायचं? तर हे चव्हाण मेजरनी ही ट्रिप अरेंज केल्या, सगळे पैसे हेच देणार आहेत म्हटल्यात. तर आम्ही यांचे खूप आभारी आहोत की आम्हाला हे ह्यांच्या थ्रू घेऊन चाललेले आहेत बंदोबस्तला. तर मेजर धन्यवाद, मनापासून धन्यवाद बरं का तुमचं. आणि हे आमचे सारथी आहेत.
ड्रायव्हर आहेत आम्ही, ड्रायव्हर.
हे आमचे सारथी आहेत.
ड्रायव्हर आहे.
तर आम्ही आता निघणार आहे थोड्याच वेळात. अजून एका मित्राची वाट बघतोय, ते आले की let's go.
तर आम्ही आता निघालेलो आहे मार्गाला, चालू आहे पुढे. असं मस्त निसर्गरम्य शेती, शेतातली घरे आणि सगळीकडे हिरवगार. पावसामुळे निसर्ग खूप छान असा मिळून आलेला आहे. पाहू शकता, ही आमची लालपरी. पेरण्या झालेल्या आहेत. पेट्रोल भरून घेतो. तर इथे पालखी चालू आहे. इथनं चालू आहेत वारकरी, सगळीजण पुढे पुढे जात आहेत.
परवाची डिस्बस परवा.
तर ही दिंडी क्रमांक कळला नाही.
ते परवाचं ना डिस्बस.
तर हे ब्रिज बघा, मस्त असं ब्रिज आहे आणि अँगल टाईप मध्ये ब्रिज आहे. पाहू शकता आपण, इथं काहीतरी आहे. काय आहे काय माहिती नाही. सॅटेलाइट काय आहे काय. तर अशा तऱ्हेने मार्गस्थ होत आहे आम्ही पुढे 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 पुढे. होय मखना. तर इथं बघा, आमचे मेजर आता पाण्याच्या बाटल्या संपल्यात गाडीतल्या, म्हणून पाण्याच्या बाटल्या घ्यायला गेलेल्या आहेत आणि अख्खा बॉक्स मागत होते तर बॉक्स दिलेला नाही त्यांना. त्यामुळे बघा कसे बाटल्या घेऊन आल्यात आता. जेवणासाठी दोन बाटल्या आहेत या, तर घेऊन आल्यात आता. तर इथं बघा, वारकरी असे स्टॅच्यू बनवलेले आहेत छान असे. तर पाऊस चालू झालेला आहे, पाहू शकताय. आणि अशा वातावरणात पाऊस, वाव. आणि कुठेतरी आता चहा वगैरे झाला तर एक नंबर काम होईल. पण आता वाजलेले आहेत 1:30 आणि जेवणाचा टाइम झालेला आहे, त्यामुळं चहा सध्या आम्ही पोस्टपोन करणार आहोत आणि जाऊन कुठेतरी जेवणार आहोत. तर पवन चक्क्या चालू झालेल्या आहेत, पाहू शकता.
खूप छान असं दृश्य आहे. बाहेर पाऊस आणि इकडं पवन चक्क्या. आता आम्ही इथं जेवायला थांबलेलो आहे आणि मागं बघू शकता डोंगर, मस्त वारा आहे. इथं याची द्राक्षाची बाग आहे, समोरच्या बाजूला डाळिंबाची बाग आहे आणि असं एकंदरीत रस्ता आहे. तर खूप छान असं वातावरण आहे. अजून थोडं लांब आहे आमचं डेस्टिनेशन. तर आता आम्ही जेवणार आहे ते ठिकाण दाखवतो. तर इथं पेरणी करण्यात आलेली आहे. तर आता इथंच कुठेतरी बसून जेवायला लागणार आहे आम्हाला, इथं किंवा इथं. तर फायनली बहुतेक आम्ही इथं बसणार, बसूया इथंच. आणि वरती पाहू शकता या साईडला काहीतरी शाळा का काहीतरी आहे. झूम करून बघूया आपण, काहीतरी शाळेसारखं दिसते, बहुतेक शाळा असणार. तर आता आम्ही इथं जेवणार आहोत. तर इथं वनभोजन चालू आहे. मेजर संपलं का तुमचं?
संपलं.
तर मेजरचं जेवण झालेलं आहे, बाकी मित्र जेवत आहेत आणि छान असं जेवण आहे, वातावरण पण छान आहे आणि असं मस्त द्राक्षाच्या बागेत बसलेले आहेत सगळेजण जेवायला.
शू बी देऊ काय? मध्ये एक शू देऊ काय?
आमचं पण जेवण झालेलं आहे. तर आता जेवण मार्गस्थ होणार आहे. आणि इथे पाहू शकता इथनं पण पवनचक्की आपल्याला दिसतात. हे पहा या पवनचक्क्या. तर ह्या एरियामध्ये बऱ्याच ठिकाणी पवनचक्क्या आहेत. ही आमची गाडी आणि आता जेवण जवळपास सगळ्यांचं होत आलेलं आहे. तर आता आम्ही इथनं जेवण करून निघणार आहोत. तर चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे आम्ही आणि आता फक्त आणि फक्त 10 ते 15 किलोमीटर राहिलेला आहे आमचा प्रवास. तर आता चहा पितो, मग निघतो पुढे. चहा प्यायला या. तर आता आम्ही अकलूज या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि इथनं आता आम्ही पुढं नातेपुते या ठिकाणी जात आहोत. आणि आता इथं काही शेती ऊसाची लांबपर्यंत, समोर नारळाची झाडं पण आहेत. खरं तर रस्ता खराब आहे, त्यामुळं जरा शूटिंग व्यवस्थित होईना झाल्या. तर आता आमच्या डेस्टिनेशनला आम्ही पोहोचलेलो आहे. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवत आहे आणि भेटूया नवीन ब्लॉगला नवीन दिवशी. जय शिवराय.